आपल्याकडे फॅड आला नवीन बघा, आपण पंजाबला जातो, पंजाबवरून गाय आणतो, तर पंजाबमध्ये जाण्याची गरज नाही असं मला वाटतं. कारण आपण आपल्याच गोठ्यावरती आपल्या जेवढे गायांची दूध देण्याची कॅपॅसिटी असते, पण आपण त्यांना त्या प्रकारचं खाद्य न दिल्यामुळे ना ते गाय तेवढं दूध देऊ शकत नाही. म्हणजे आपण पंजाबमधून जरी गाय आणली तर तिला खाद्यच नाही दिलं आपण, तर ती दूध दिल्याची काय गॅरंटी?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील सादरपूर या ठिकाणी. प्रत्येक लोक म्हणतो, प्रत्येक लोक विचारतायत आहे, माझ्या गोठ्यामध्ये गायची कॅपॅसिटी वाढत नाही तर काय करायला पाहिजे. प्रत्येक जण म्हणतोय का कोणतं ब्रीड मध्ये आहे. प्रत्येकाचे असे प्रश्न येऊ लागले आणि आम्ही एक आज अशा फार्मवर आलेलो आहोत का बारामती ॲग्रोचं मॅकबुक वापरल्यामुळं तिथं काय काय फायदे झाले बुवा. त्यांच्या पहिल्या पहिल्या जी गाय होती मॅकबुक दिल्यापासून काय बदल झाला, गायची कॅपॅसिटी त्यांनी कशी जज केली, आज आपण त्यांच्या फार्मवर आलेलो आहोत आणि आज त्यांच्याकडून आपण त्यांची पूर्ण गोठ्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. तर आपल्या गोठ्यावरती जवळजवळ 25 गाई आहे, त्यापैकी दुधाच्या गाया 10 आहे आणि बाकी आपण कालवडी वगैरेचं संगोपन करतो.
आता टोटल गायांचं दूध किती चालू आहे?
आपल्या टोटल गायांचं आता 170 लिटर दूध चालू आहे.
170 लिटर दूध चालू आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये चाऱ्याचं काय काय नियोजन आहे आपल्याकडे?
चाराच आपला वर्षभर मुरघास असतो, तो पण बेल सायलेजमध्ये असतो आणि त्यानुसार त्याच्याप्रमाणे सोबत आपला कोरडा चारा पण असतो आणि घास आणि आपलं स्वीट आपल्या याचं मेगा स्वीट वगैरे वापरतो आपण.
बर. बर. आणि टोटल दूध 170 चालू आहे.
हो.
आता खाद्य कोणतं वापरते साहेब आपण?
खाद्य आपण आता मॅक्स बूस्ट वापरायला लागलो, कारण हा गाय जनल्यापासून समजा तिला पहिल्यांदा जर 90 दिवस जर मॅक्स बूस्ट दिलं ना तर चांगल्या प्रकारे त्याचा फायदा मिळतो आपल्याला.
मॅकबूट. हां.
कारण गाईचा जो दूध वाढण्याचा कॅपॅसिटी असते ती साधारणतः 90 दिवसापर्यंत असते. पण 90 दिवसापर्यंत जर आपल्या गाईचं दूध वाढत राहिलं तरच त्याचं आपल्याला प्रॉफिटमध्ये असते गाय.
बर.
आणि 90 दिवसानंतर ते दूध कमी होण्याला सुरुवात होते. म्हणजे आपल्या गाईचं दूध जवळजवळ 90 दिवसापर्यंत वाढलंच पाहिजे.
बर, बरोबर. तर आता एक तुम्हाला काय चेंजेस जाणवला बुवा मॅकबूट चालू केल्यापासून, एक तुम्हाला काय वाटलं बुवा बदल? आता जी गाई 17-18 लिटर दूध देते तर ती काय चेंजेस वाटला बुवा तुम्हाला?
हे बघा, आपण जेव्हा मॅक्स बूस्ट चालू केलं ना तेव्हापासून आपल्याला साधारणतः जवळजवळ एका गाईमागं 4 ते 5 लिटरचा वाढ दिसून आली.
बर.
आणि त्याच्यापासून मिळणारे प्रोटीन वगैरे जे घटक आहे चांगले ते साहेबांनी आम्हाला समजून सांगितलं, गोरे साहेबांनी, का ते जर तुम्ही गाईच्या म्हणजे पोषणासाठी चांगल्या होतील आणि जिला जे आपण दुधातून जे मटेरियल आहे काढतो प्रोटीन वगैरे तर ते मॅक्स बूस्टमध्ये अवेलेबल करून दिलं त्यांनी.
हां.
त्याच्यामुळं गायची तब्येत पण चांगली असते आणि त्याच्याबरोबर ती दुधाची कॅपॅसिटी पण त्याची चांगल्या प्रमाणे वाढलेली आहे.
म्हणजे तुम्हाला एक दुधाची कॅपॅसिटी पण जज झाली बुवा मॅकबूस्टमुळे.
हो, म्हणजे जी गायची जी कॅपॅसिटी समजा आता जी आपली गाय आपल्या गोठ्यावर समजा 25 लिटरची गाय आपल्यालाच माहित नव्हतं ते, आता मला पण नव्हतं माझ्या गोठ्यावर 30 लिटर दूध देणारी गाय आहे. पण आम्ही जेव्हा दुसरं खाद्य वापरत होतो तेव्हा आमची गाय ती 24-25 लिटर दूध द्यायची, पण त्याच गायला आम्ही बूस्ट वापरलं तर ती 27-28 लिटर पण गाय गेली.
म्हणजे
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय का आपल्या गोठ्यामध्येच गाय आहे, पण त्या पद्धतीचं फीड पण तिला दिलं पाहिजे. म्हणजे मॅकबूस्ट दिल्यामुळं त्यांची गाई जी 20 लिटर 22 लिटर दूध देत होती ती 27 ते 28 वर पोहोचली आहे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि गाभण काळात कोणतं येत आहे आपण?
गाभण काळाचं आता गर्भिणी वापरतो आपण.
बारामती.
बारामती अॅग्रोचं जे गर्भिणी आहे ना ते वापरतो.
गर्भिणीमुळे काय चेंजेस वाटले?
गर्भिणी जर वापरली तर जे वासराचं जे वासरू असतं ना पोटातलं, तर त्याची वाढ व्यवस्थित होते आणि त्याच्यामुळे गाय व्याल्यानंतर आहे ना तर तिचं दार पडण्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही आणि आम्हाला कधी वासरू ओढायची गरज पडत नाही, ती आपोआप जणती, म्हणजे असं काही फरक नाही पडत त्याला असं. हा, हाच गरज पडत नाही.
काही गरज हात लावायची गरज.
आणि ते 3 ते 4 तासात जार पण पडतो. कधी आम्ही त्यांना बाकीचं सप्लिमेंट पण द्यायची गरज कधी पडली नाही आम्हाला.
आणि आपण त्याचबरोबर वासरांना काय देत आहे, लहान वासरांना?
वासरांना आपण आहे ना, छोट्या वासरांना आपण काप स्टार्टर देतो, त्यानंतर ॲग्रोपोषण देतो.
6 महिन्यापर्यंत काप स्टार्टर आणि त्यानंतर ॲग्रोपोषण.
हा, ॲग्रोपोषण देतो आणि त्यानंतर आपण मात्र ज्यावेळेस गाभण काळ असेल त्यावेळेस गर्भिणी वापरतो.
एक शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छिता आहे? शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आपण शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या गोठ्यात भरपूर प्रकारच्या गायी असतात, त्यांची कॅपॅसिटी पण आपण बघत नाही कधी का ती आपली गाय किती लिटर दूध देऊ शकते काय. तर आपण आपल्या गायची कॅपॅसिटी बघण्यासाठी समजा आपण चांगलं जर खाद्य फीड वापरलं बारामती अॅग्रोचं, आता मी आतापर्यंत वापरलं खाद्य तर मला सगळ्यात इफेक्टिव्ह बारामती अॅग्रोचं मॅक्स बूस्ट वाटलं, कारण त्यामुळे काय होतं माहिती आहे का, दुधाची क्वालिटी वाढते गाईच्या, त्यांना दुधाची क्वांटिटी पण वाढते. म्हणजे जी गाय आपली जेवढी जी कॅपॅसिटी ना तेवढ्या कॅपॅसिटीपर्यंत ती दूध देऊ शकते. आणि त्याचबरोबर आपली गाय समजा आपण दुसरीकडे जातो गाय बघायला, आता आपल्याकडे फॅड आला नवीन बघा, आपण पंजाबला जातो, पंजाबवरून गाय आणतो, तर पंजाबमध्ये जाण्याची गरज नाही असं मला वाटतं, कारण आपण आपल्याच गोठ्यावरती आपल्या जेवढे गायांची दूध देण्याची कॅपॅसिटी असते, पण आपण त्यांना त्या प्रकारचं खाद्य न दिल्यामुळे ना ते तेवढं दूध देऊ शकत नाही. म्हणजे आपण पंजाबमधून जरी गाय आणली तर तिला खाद्यच नाही दिलं आपण, तर ती दूध दिल्याची काय गॅरंटी.
शेतकरी मित्रांनो, एक शेतकऱ्याचा अनुभव आहे का मॅकबुश खाद्यामुळे त्यांची गायीची कॅपॅसिटी पण जास्त झाली. हा विचार आपण शेतकऱ्यांनी कधी केलाच नाही. शेतकऱ्याचे फक्त प्रश्न येतात, साहेब आमचे गाईचे दूध वाढवून द्या,
आणि क्वालिटीमध्ये पण सर फायदा होतो 100%.
क्वालिटीमध्ये पण फायदा होतो. धन्यवाद.